ग्रॅण्ड सेंट्रल पार्क आबालवृद्धांना आनंद देणारे ठरेल - मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे प्रतिपादन. आजच्या धकाधकीच्या जीवनात अतिशय महत्त्वाची ठरेल, अशी ग्रॅण्ड सेंट्रल पार्क ही संकल्पना ठाण्यात प्रथमच साकारली आहे. हे उद्यान आबालवृद्धांना आनंद देणारे ठरेल, असे प्रतिपादन मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ठाण्यात केले. मुख्यमंत्र्यांच्या हस्ते ठाणे महानगरपालिकेच्या आणि कल्पतरू समूहाने विकसित केलेल्या ग्रॅण्ड सेंट्रल पार्कचे लोकार्पण करण्यात आले. ठाणे महापालिका क्षेत्रात कोलशेत भागात 20.5 एकर जागेवर साकारलेल्या ग्रॅण्ड सेंट्रल पार्कच्या लोकार्पण सोहळ्यास शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर, महापालिका आयुक्त अभिजीत बांगर, जिल्हाधिकारी अशोक शिनगारे आदी मान्यवर उपस्थित होते. लोकार्पण केल्यानंतर मुख्यमंत्री महोदयांनी संपूर्ण उद्यानाची पाहणी केली. त्यातील संकल्पनेवर आधारित विविध देशांची उद्याने, लहान मुलांसाठी असलेली खेळणी, जागा यांची पाहणी केली. QR code scan करून झाडाविषयी माहितीही जाणून घेतली. राज्यातील हे सगळ्यात मोठे उद्यान आहे. त्याचा उभारणीत कुठेही गुणवत्तेशी तडजोड केलेली नाही. सुमारे ३५०० झाडे या उद्यानात आहेत. आणखी झाडांचे नियोजन करावे. तसेच त्याचे व्यवस्थापनही नेटकेपणाने व्हावे. कल्पतरू डेव्हलपर्सने TDRच्या माध्यमातून हे उभे केले आहे. महापालिकेचा एकही पैसा खर्च न करता हे भव्य दिव्य उद्यान उभे राहिले आहे, असेही मुख्यमंत्री म्हणाले. अर्बन फॉरेस्ट कसे असू शकते याचे हे उत्तम उदाहरण आहे. हे ऑक्सिजन पार्क आहे. कारजे, तलाव यांचा अनुभव सगळ्यांना घेता येईल. त्याच जोडीने मिनिएचर पार्क उभे करण्यात येणार आहे. त्यात जगभरातील आश्चर्यांच्या मोठ्या प्रतिकृती येथे पाहता येतील. सगळ्यांनाच परदेशात जाता येत नाही. त्यामुळे त्यांनाही तो आनंद या मिनिएचर पार्कमध्ये घेता येईल, असेही मुख्यमंत्र्यांनी स्पष्ट केले. ठाण्यात या सेंट्रल पार्क पाठोपाठ एक स्नो पार्क, बर्फ उद्यान ही विकसित करावे, असे निर्देश मुख्यमंत्री यांनी महापालिका आयुक्त अभिजीत बांगर यांना दिले. हे स्नो पार्क ही ठाणेकरांसाठी मेजवानी ठरेल, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला.